घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
phondaghat जिल्हा परिषद मतदारसंघातील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अनंत पिळणकर यांनी प्रचाराचा धडाका लावला असून phondaghat panchayat समिती विभागातील बावीचे बटले, बिजलीनगर, पिंपळवाडी भागात घरोघरी जाऊन प्रचार केला. अनंत पिळणकर प्रत्येक मतदाराला वैयक्तिक भेटून आपल्या उमेदवारीबाबतची भूमिका पटवून देत आहेत. phondaghat जिल्हा परिषद मतदारसंघासाठीचा आपला वचननामा मतदारांना देऊन या विभागासाठी आवश्यक असलेली परंतु आजवर न झालेली विकासकामे आपण करणार असल्याचे पिळणकर सांगत असून स्वतःला निवडून देण्याचे आवाहन मतदारांना करत आहेत. युवा वर्गापासून ते महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्या गाठीभेटी घेऊन ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत अनंत पिळणकर यांनी phondaghat panchayat समिती मतदारसंघात आपला प्रचार केला. यावेळी पिळणकर यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते सुंदर पारकर गुरुजी, सौ अवसरे मॅडम, शिवसेना तालुका प्रमुख माधवी दळवी, उपतालुका प्रमुख संजना कोलते, शिवसेना विभाग प्रमुख सिद्धेश राणे, सुरेश टक्के, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे विभाग प्रमुख रमेश राणे, लोरे शाखा प्रमुख निलेश राणे, देवेंद्र पिळणकर, प्रीतम राणे, तुषार पिळणकर, विजय तायशेटे, अमित लाड व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.